गॉडफादर बघतोय, कितव्यांदा ते माहीत नाही. हा सिनेमा माझ्या लिस्टवर कायम नंबर वनवर असतो आणि ह्या डायलॉगला आल्यानंतर आज हा थांबवावा वाटला. त्याचं कारण असं होतं, कारण आजचा जो विषय आहे आपला तो आहे बाप म्हणून. ह्या पॉडकास्ट सिरीजमध्ये वेगवेगळ्या नातेसंबंधांविषयी बोलायचं असं मी आधीच ठरवलं होतं. फक्त वडील मुलगा हे जरा विषय थोडा नंतर घ्यायच्या डोक्यात होतं, पण नेमका आज दुपारपासून गॉडफादर पाहत होतो आणि हा विषय वाटला की ह्याच्यावर आता बोलून घ्यावं. आणि हा विषय मी दोन भागांमध्ये बोलणार आहे. म्हणजे एक मी आयुष्यात काही अनुभव ज्या विषयांनी पाहिले आणि त्याचं ज्या आठवणी आहेत, आणि दुसऱ्या भागामध्ये वेगवेगळ्या सिनेमांमध्ये वडील आणि मुलगा हे नातं आपल्याकडे कसं दाखवलं होतं याविषयी थोडंसं एक वेगळा व्हिडिओ त्याच्याविषयी करणार आहे. तर आत्ताचा हा जो विषय होता की गॉडफादर विषयी, तर बऱ्याचदा आपल्याकडे कुठल्याही सिनेमा, कादंबऱ्या किंवा सिरियल्स असतात त्यामध्ये वडील आणि मुलगा हे नातं मोस्ट ऑफ the time ताणलेलं असतं, ताणलेलं नातं दाखवतात त्यामध्ये. आणि मग कोणाला तरी एकाला शेवटी पश्चाताप होतो, असं करून तो सिनेमा संपतो. फार कमी सिनेमांमध्ये असं ते नातं खूप छान पद्धतीने दाखवलंय. त्याचं कारण कदाचित असं असेल की पूर्वीपासून वडील आणि मुलगा ह्याच्यामध्ये संवाद हा फार कमी असायचा. म्हणजे आत्ताच्या जनरेशनमध्ये गेल्या एक दहा वीस वर्षामध्ये वडील देखील पॅरेंटिंगमध्ये बऱ्यापैकी सहभाग घेतात किंवा वडिलांना सगळं मुलांचा ॲक्टिव्हिटीजमध्ये पार्ट घ्यायला लावतात किंवा वडिलांना घ्याय घ्यायला आवडत असावा जास्त उघडपणे. आमच्या काळी लहानपणी म्हणजे साधारण त्या आधीच्या काळामध्ये सुद्धा की वडील आणि मुलांमध्ये संवाद ॲज सच खूप कमी असायचा आणि त्यामुळे मुलांचा बऱ्याचदा डोक्यामध्ये असा एक समज असायचा की आई आपल्याला जास्त जवळची, वडिलांशी जास्त बोलायचं नाही, वडील खूप तापट, वडील खूप चिडणारे, वडिलांवरती आपण काही बोलायला त्यांच्याशी गेलं की आपल्याला ते उत्तर नीट देणार नाहीत, असा बऱ्याचदा समज असायचा. आणि मला तरी असं वाटतं की काळ कुठलाही असू दे, शेवटी सर्व नाती किंवा यातल्या त्यात घरातले ज्या मुलांना आपण जन्म दिलेला असतो ते आई असो किंवा वडील असो, त्यांना आपल्या मुलांविषयी तितकंच प्रेम असतं. जितकं आईला मुलांविषयी प्रेम असतं तितकंच वडिलांना पण असतं. फक्त व्यक्त न करता येणं किंवा व्यक्त न करू शकणं किंवा असं कधी न पाहिलेलं असणं, असं कोणी व्यक्त करते आपलं प्रेम, हा कदाचित त्या नात्यामधले एक लिमिटेशन्स असं असं मला वाटतं. दोन तीन प्रसंग शेअर करावं वाटलं ह्या निमित्ताने की आमच्या शाळांच्या दिवसांमधले होतं की वडिलांचं जसं प्रेम आहे मुलांवरती, पण आपल्या परिस्थितीमुळे किंवा आपल्याकडे काहीतरी कमतरता आहे या एका न्यूनगंडामुळे ते प्रेम व्यक्त त्या मुलाकडे न करता इतर कुणापुढे तरी ते व्यक्त करणं किंवा व्यक्त नच करणं, हे दोन्ही गोष्टी तेव्हा घडलेल्या मी पाहिल्या होत्या. म्हणजे अगदी मी पाचवी सहावीमध्ये होतो. मी गावातला एका प्रसिद्ध डॉक्टरांचा मुलगा, ज्या डॉक्टरांची चांगली मोठी प्रॅक्टिस आणि लहानपणापासून आम्हाला डॉक्टर डॉक्टरच मला सगळे हाक मारायचे, छोटे डॉक्टर म्हणायचे असं. आणि अभ्यासात पण मी तसं चांगला होतो, शाळेमध्ये पहिला नंबर वगैरे यायचा.
आणि माझ्याबरोबर अशी दोन तीन मुलं होती की ज्यांच्या ज्या अभ्यासात तशी बरी होती, काही वेळा फेल पण व्हायचे घटक चाचण्यांमध्ये वगैरे. तर त्यातल्याच एक मुलाचं आमच्या घराजवळच घर होतं आणि संध्याकाळी आम्ही शाळा सुटली की त्याच्या घरामध्ये थांबायचो आणि मग तिथून माझ्या घरी मी यायचो. बऱ्याचदा आठवड्यात एक दोनदा ते त्याकडे पाणी प्यायला थांबायचं असा एक तो प्रकार असायचा कोणाच्या घरी गेल्यानंतर. तर त्याच्याकडे गेलो संध्याकाळी पाच साडेपाच वाजता की त्याचे वडील कामावरून आलेले असायचे, रेल्वेत कामाला होते ते, तिथे काहीतरी एका अशा क्लरिकल जॉबमध्ये होते. आणि एक छोटी पत्र्याची आठ बाय दहाची खोली होती. त्याच खोलीमध्ये बाजूला त्याची आई स्टोववरती वडिलांसाठी चहाचं आदण ठेवलेलं असायचं. एक छोटी बहीण होती, ती बाजूला एका अभ्यास करत बसलेली असायची. आणि मग मी आणि तो त्यांच्या घरातली ती एकमेव जो पलंग होता त्याच्यावरती जाऊन बसायचो. आणि त्याचे वडील तिकडे बाजूला एक दोरी टांगलेली असायची, त्याच्या बाजूला ते कपडे बदलायला लागायचे. आणि मग ते कपडे बदलता बदलता त्यांचं असं काहीतरी आईशी त्याचं बोलणं चालू असायचं. मग तो चहा ठेवला जायचा, मग तो चहा झाला की ते माझ्या शेजारी येऊन बसायचे. आम्हाला शक्यतो घरी चहा प्यायला मिळायचा नाही, मग आम्हाला अशा ठिकाणी गेलं की तो अर्धा एक कप चहा जो मिळायचा त्याचा एक फार आनंद असायचा. तर तो चहा पित असताना ते माझ्याशी बोलत असायचे की फार बरं झालं आमच्या राजूला तुमच्यासारख्याच्या शी संगत मिळाली, त्याच्याकडे लक्ष ठेवा बरं का. आम्ही होतो पाचवी सहावीमध्ये, दहा अकरा वर्षाचा मी मुलगा, आणि कुणाचे तरी वडील आपल्याशी आवाजाव बोलतायत हे तेव्हा फार असं आवाजाव असं कळत नाही तरी हे वेगळं काहीतरी बोलतायत असं नेहमी वाटायचं. एक दोनदा ते बोलत असताना त्यांच्या डोळ्यात असं पाणी आलेलं मला दिसलं होतं. तर असं वाटलं की हे का असं करतायत. तर त्यावेळी बऱ्याचदा तो जो मित्र होता माझा तो काहीतरी बिस्किटचं पुडा आणायला गेला असं काहीतरी, तो बाहेर गेलेला असायचा. तर ते वडील आणि मी दोघंच असायचो. तर ती आठवण माझ्या डोक्यामध्ये खूप अशी घट्ट बसून राहिली होती. अजून एक असंच आमच्याकडे प्रसंग होता की सातवी आठवीत आम्ही असताना एक आम्ही एकत्र सगळे मधल्या सुट्टीमध्ये डबा खायचो. प्रत्येकाच्या घरून आपापल्या घरच्या पद्धतीनुसार डबे यायचे. आमच्याबरोबर एक आणखी जो आमचा मित्र होता त्याच्या घरचा काहीतरी प्रॉब्लेम होता, म्हणजे त्याच्या आई आणि वडिलांचं पटत नव्हतं आणि त्यांची सारखी भांडणं व्हायची. मग त्याचा सगळा परिणाम त्यांच्या घरावर व्हायचा. आणि त्याची आई बहुतेक वेळा घरी काही स्वयंपाक पाणी बहुतेक जास्त करत नसायची. आणि वडिलांचं ऑफिस हे आमच्या शाळेपासून अगदी जवळच्याच अंतरावर होतं. ते दुपारी अडीच तीन वाजता आमची मधली सुट्टी झाली की आम्ही सगळे डबा खायला बसायचो. आणि तो जो मित्र आमचा आहे तो शाळेच्या गेटपाशीच उभा राहायचा. तो म्हणायचा येतो मी येतो मी असं, म्हणजे आठवड्यातून दोनदा तरी असं व्हायचा प्रसंग. एक दोनदा आम्हाला आधी सुरुवातीला कळलं नव्हतं. मग त्यावेळेला अगदी मधली सुट्टी झाल्यावर पाच दहा मिनिटांनी त्याचे वडील ऑफिसमध्ये कसं तरी सांगून एक पळत पळत यायचे. तिथंच एक जवळ हॉटेल होतं शाळेच्या, तिथून तो एक असा लाल बुंद चटणी आणि बटाटे वडा असा तो वर्तमानपत्राच्या कागदात गुंडाळलेला त्या दोरा बांधून त्याच्या हातात द्यायचे आणि मग तो आमच्याजवळ यायचा. किंवा एक दोनदा तर असेल तो आमच्याजवळ येऊन बसला, आम्ही त्याला म्हणायचो आमच्यावर जेव म्हणून, तुझं आज डबा नाही येत. आणि त्याचे वडील तिथून ते ग्राउंडवरनं धावत धावत असे आल येताना दिसायचे आणि मग ते त्याच्या हातामध्ये ते द्यायचे आणि वरून ते आमच्याकडे पाहत असायचे. तर एक दोनदा असं मी सहज त्यांच्याकडे डोळे वर करून पाहिलं तर तेव्हा त्यांच्या नजरेमध्ये खूप जास्त असा एक अपराधी भाव होता. म्हणजे आत्ता ते कळतंय तो अपराधी भाव होता की आपला मुलगा आपण त्याला पुरेसा दोन वेळचं अन्नही देऊ शकत नाही आपल्या काही घरच्या कारणांमुळे, आणि ते त्यांना व्यक्त त्याच्या पुढे करता येत नव्हतं. त्यामुळे त्यांची ती कुचंबणा होत असावी. पुढे त्या मित्राचा आमचा संपर्क तुटला, नंतर तो कुठेतरी बाहेरगावी गेला. आताही त्याचा बराच आम्ही प्रयत्न केला फेसबुकवर वगैरे पाहण्याचा, पण तो दुर्दैवाने भेटू शकला नाही. तर असे असंख्य प्रसंग असतात, म्हणजे की वडिलांना असं त्यावेळी वाटायचं की बोलायचं आहे काहीतरी, पण ते बोललं जात नव्हतं. एक शेवटचा तर प्रसंग असा की मला तो आठवलं तरी आज थोडी शरम वाटते स्वतःविषयी. म्हणजे असं होतं की तेव्हा मी आठवीमध्ये होतो आणि इतर आमच्या शाळेचे एज्युकेशन बरोबरच स्पेशल ट्रेनिंग म्हणून त्यानंतर की एक थोडं आणखी दहावीला चांगले मार्क पडावे म्हणून एक जुने शिक्षण अधिकारी होते रिटायर झालेले, ते मला घरी असंच त्यांची आवड म्हणून शिकवायला यायचे. आणि सकाळी ते दहा वाजता यायचे, आमची शाळा दुपारी बारा वाजता असायची, दहा ते अकरा ती आमची सिक्रेट ट्युशन घरी चालायची. आणि त्याविषयी शाळेत फार असं कोणाला माहिती नव्हतं, मित्रांना म्हणजे माझ्या. तर एक नवीन मुलगा खेडेगावामधनं आमच्याकडे आला होता आणि तो मुलगा त्यावेळी त्याचे वडील शेती करत होते आणि ते त्याला तेव्हा सुरुवातीला सोडायला आले होते आमच्या इथं शाळेमध्ये. तर त्यावेळी त्यांनी असं ते टीचरकडनं ओळ हे करून घेतलं की पहिला येणारा मुलगा कोण आहे, हुशार मुलगा कोण आहे. आणि ते माझ्याशी तिथं बोलत होते एकदा की तू काय अभ्यास करतो, कुठली पुस्तकं वाचतो वगैरे. तर मी बरोबर उत्तरं दिली. नंतर ते म्हणले तू शिकवणी कुठं लावली, तर मी म्हणलं नाही मी शिकवणी नाही लावली, मी घरी अभ्यास करतो. पण नंतर त्यांना कुठून तरी कळालं होतं की माझ्या घरी अशी अशी शिकवणी असते. तर एकदा मी कुठेतरी सकाळी बाहेर गेलो काहीतरी आणायला आणि येत असताना घराच्या जवळ सायकल लावली दाराशी आणि पॅसेजमधून येत असताना माझ्या लक्षात आलं की कोणीतरी आपल्या मागे मागे येतंय. आणि मग मी घराचा जिना चढत असताना पाहिलं तर ह्या मित्राचे ते वडील माझ्या मागोमाग येत होते. मी अर्धा जिना चढलो होतो आणि वरून मी पाहत होतो तर ते खाली जिन्याचे उभे होते. आणि मी मी त्यांना एकदम तुसडेपणाने म्हणलं की काय झालं, का आला इकडं? तर ते म्हणले नाही मला माहिती तुमच्याकडे गुरुजी ट्युशनला येतात, म्हणजे शिकवणीला येतात, आणि आत्ता मी ते गुरुजींना येताना बघितलं, मी गेला अर्धा तास दारातच उभा आहे म्हणले तुमच्या. तर तेव्हा मला ते हे खरं त्यांना कळू द्यायचं नव्हतं, म्हणून मी असं खूप तुसडेपणाने त्यांना म्हणालो की नाही नाही असलं कोणी येत नाही, जावं तुम्ही म्हणलं. आणि मी भराभरा जिन्याच्या पायऱ्या चढला आणि दारातून लावून कडी घेतली.
त्यानंतर मी तो प्रसंग खरं विसरून गेलो होतो, पण मध्यंतरी असं काहीतरी वेगवेगळ्या आठवणी निघताना बऱ्याच वर्षांनी तो प्रसंग आठवला आणि असं त्यांचा तो चेहरा जो होता, जो मी जिना चढत असताना पाहिला होता, तो अजूनही आठवला तरी मला लाजल्यासारखं वाटतं की आपण त्यावेळी असं कसं काय वागलो होतो. तर त्याही वडिलांना अशी काळजी होती की आपल्या मुलांनी शिक्षण घ्यावं चांगलं आणि आपण त्याच्यासाठी काही करू शकत नाहीये, तर आपण त्याला जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने शिकवावं. तर बऱ्याचदा असे प्रसंग घडतात, आणखी असंख्य प्रसंग तुमच्या आयुष्यात घडलेले असतील. होतं असं की व्यक्त न होता हे नातेसंबंध असे चालू राहतात आणि त्याच्यामध्ये मग कधीतरी तो तणाव तसाच अव्यक्त अव्यक्त तणाव असं एक तो राहत जा शिल्लक राहतो. पण बऱ्याचदा असंही मी पाहिलेलं आहे की कित्येक घरांमध्ये वडील रिटायर झाल्यानंतर मग त्यांच्या पण एक म्हातारपणामध्ये त्यांना असे कुठेतरी जाणीव होते आणि ते न कळत असं त्या मुलाशी परत संवाद साधू पाहतात. पण आता त्या मुलाला बऱ्याचदा ती सवय राहिलेली नसते, त्यामुळे तो मुलगा बऱ्याचदा त्यांच्याशी अंतर राखून वागतो. पण हे नातं बऱ्याचदा फक्त त्यावेळेला बदलतं की जेव्हा घरामध्ये एक नातू येतो आणि तिसरी पिढी जेव्हा येते त्यावेळेला ते एक वेगळ्या पद्धतीने ते सगळ्या नात्याच्या चौकटी सगळ्या बदलतात आणि त्या धा छोट्या मुलाच्या माध्यमातून आता हे वडील मुलं एकमेक मुलगा जास्त एकमेकाशी बोलायला लागतात का काय असं वाटतं. म्हणजे ते काहीतरी एक असं वाक्य आहे की माझा मुलगा जेव्हा माझे वडील बरोबर वागत होते हे मला जेव्हाच कळलं जेव्हा माझा मुलगा मोठा झाला. म्हणजे तेव्हा त्या माणसाला बऱ्याचदा जाणीव होते की त्यावेळी आपल्याला वडिलांचा किती राग आला तरी वडील आपल्याला बऱ्याच गोष्टी सांगत होते, त्या महत्त्वाच्या किंवा जास्त आपल्या उपयोगाच्या होत्या. तर असं हे नातं आहे, त्याविषयी आपण परत बोलत राहू. पुढच्या आपण भागामध्ये वेगवेगळ्या सिनेमांमध्ये ह्या नात्यांना कसं दाखवलेलं आहे याविषयी बोलूयात. Thank you.